बुलढाणा जिल्ह्यातील कृषी सहाय्यक अधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने कामबंद आंदोलन करण्यात आलं. राज्यातील कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीनं सहाय्यकांना येणाऱ्या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी शासनाला निवेदनाद्वारे विनंती केली, मात्र यावर कारवाई न झाल्याने आंदोलन सुरू केले आहे. राज्यातील लाभार्थी शेतकऱ्यांच्या याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर आणि कृषी सहाय्यकांनी पुरावे देऊनही शेतकरी आक्रमक झाले आहेत. असल्या घटना घडत आहेत. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर व मनोरा तालुक्यातील अनेक गावात शेतकऱ्यांची नावे नसल्याने लाभार्थी यादी प्रसिद्ध करण्यास विरोध करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगरातील फुलंब्री तालुक्यात एका गावातील कृषी सहाय्यकाला घेण्यात आलं. तसेच संभाजीनगरातील खुलताबाद तालुक्यात मुख्यालय सराई येथील कृषी सहाय्यकाला यादीत नाव का टाकले नाही म्हणून शेतकऱ्यांनी मारहाण केली. या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. यावर कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच संघटनेच्या मागण्या पूर्ण करण्यात याव्या यासाठी कामबंद आंदोलन करण्यात आलं आहे.
राज्य कृषी सहाय्यक संघटना यांची जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयासमोर आज आढावा बैठक घेतलेली आहे की जी ही योजना आहे ई पीक पाहणी आणि शेतकऱ्यांना जे पाच हजार रुपये अनुदान मिळणार आहे, तर यामध्ये खूप साऱ्या अशा तांत्रिक अडचणी आहे की ज्या आणि जे कृषी सहाय्यक आहे ते ग्रामीण पातळीवर त्यांना सगळ्यांना त्याला सामोरे जावं लागत आहे आणि ह्या अडचणी आमच्या सगळ्या सोडवल्या पाहिजे म्हणून मग आजचं हे आम आणि ह्या अडचणी फार येत आहे, तर या अडचणीवर काहीतरी तोडगा निघावा व अधिकाऱ्यांनी काहीतरी मार्ग काढावा, त्यासाठी आजची हे या आढावा सभा ठेवलेली आहे.
आज महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना शाखा बुलढाणा यांच्या वतीनं जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयामध्ये कृषी सहाय्यक संघटनेच्या जिल्ह्यातील सर्व कृषी सहाय्यकांची या ठिकाणी सभा आयोजित केली होती. सभेमागचं कारण म्हणजे शासनानं जाहीर केलेली सन दोन हजार तेवीस मधील कापूस आणि सोयाबीन उत्पादकांसाठी हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान ई पीक पाहणी आधारित आधारित अनुदानासाठी त्या सदर योजनेमध्ये काम करत असताना येणाऱ्या अडचणींचा संदर्भात निवेदन देण्यासाठी आज ही सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. सदर योजनेमध्ये ई पीक पाहणीच्या याद्या या परिपूर्ण नसून.